हे खेळतात का इकडे मकर संक्रांत झाली का नाही हा मोकळं बोला काही घाबरू नका आणि मग तुमच्याकडे ते हळदी कुंकूचा कार्यक्रम असते का एकमेकीच्या घरी जाऊन हळदी कुंक ते असते का नाही काय काय गोळा केला सांगा बरं पटपट सांगा ना पटपट जाऊ दे मी सांगतो आता तुम्हाला सगळ्याला सांगा वेळ नाही मी तुमच्या घरी आलो नाही तरी सांगतो तुम्ही काय गोळा केले शॅम्पूच्या पुड्या बारक्या बारक्या बार पिलेटी एवढाल कंगवे पातळ पिलेट पातळ ते ट्रे कुकाचे करंडे बरोबर आहे काय चहाच्या चालण्या आता तुम्हाला काय सांगा माझ्या घरात आडोतीत चालण्या आल्या मला भाषण बंद करून हाटेल टाका वाटायला आडोतीत चालण्या वापरा कुठं एक चाळणी वर्षभर वर जाईल जाईक आडोतीच चालण्या पण मी जे माझ्या घरात बदल केला ना तो तुमच्या घरात सांगतो प्रामाणिकपणे सांगू मी मागच्या दोन वर्षापूर्वी हळदी कुंकाच्या कार्यक्रमात घरी आलेल्या प्रत्येक मायमाऊलीला गाथा भेट दिली अशा सतराशे गाथा वाटल्या सतराशे गाथा गाथा जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या मागच्या वर्षी चौदाशे ज्ञानेश्वर्या वाटल्या आणि यावर्षी मुद्दा म्हणून सोबत आणलाय हा एक एक पेन हा पेन यावर्षी प्रत्येक आलेल्या मायमाऊलीला मी तो पेन द्यायला लावला माझ्या घरच्यांना का कारण हा पेन तुम्ही घरी घेऊन गेल्याच्या नंतर असाच ठेवणार नाही तो पेन तुम्ही या लेकरांच्या हातात द्याल आणि त्यांची आठवडाभराची का होईना शिक्षणाची व्यवस्था होईल पुढच्या वर्षीच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात ते शॅम्पून बरं शॅम्पू बी काय देते सगळ्या कंपनीचे शॅम्पू आणि ही लावती शिका काही तेच नाही दिलं मग सगळे शॅम्पू कुठे येतात माहिती का अहो तुम्हाला काहो शॅम्पू घ्या ना तो मला हो, द्या ना त्यानं शॅम्पू फोडला लावला क्लिनिक प्लस होता दुसऱ्या दिवशी परत आंघोळीला गेलं ती म्हणली हा मला काहो शॅम्पू घ्या ना शॅम्पू घेतला वेगळाच निघाला हेड अँड शोल्डर तिसऱ्या दिवशी डव पुन्हा चिक वेगवेगळ्या कंपनीचे शॅम्पू आणि वेगवेगळ्या कंपनीचे शॅम्पू वापरून वापरून कळलं मला काय म्हणायचं ते आई तुमचं लेकरू म्हणून सांगतो पुढच्या वर्षीच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये पाच रुपयाचा कंगवा चहाची चाळणी आणि केस विचारणारा कंगवा देण्यापेक्षा ज्याच्यामुळं आयुष्याची चालणी होणार नाही आणि आपला मेंदू स्वच्छ होईल ना असं एखादं पुस्तक दहा रुपयाचं रजिस्टर वीस रुपयाचा पेन दहा रुपयाची वही जर तुम्हाला एकमेकीला भेट देता आली ना तर ती द्या कारण ही शिक्षणाची चळवळ गतिमान होईल वर्तमानामध्ये त्याची जास्त गरज आहे साहेब तो तुम्ही एक नियम पाळाल आशावाद व्यक्त करतो मासाहेब जिजाऊंनी गावागावात बैठका घेतल्या आणि महिलांनी का आलं पाहिजे महिलांनी कशामुळे शिवजयंतीमध्ये सहभागी झालं पाहिजे त्याचं एकमेव कारण आहे या जगाच्या पाठीवरचा पहिला राजा आहे ज्या राजानं स्त्रियाचा सन्मान कसा करावा हे जगाला दाखवून दिलं पहिला राजा आहे स्त्रियांचा सन्मान करणारा म्हणून लक्षात ठेवा मासाहेब जिजाऊंना छत्रपती शिवरायांचा सगळ्यात जास्त अभिमान होता आणि का अभिमान होता माहितीये जिजाऊंना एका गोष्टीमुळे शिवरायांचा सगळ्यात जास्त अभिमान होता की माझा मुलगा सगळ्या स्त्रियांचा माझ्यासारखाच आदर करतो ह्या एका गोष्टीमुळे जिजाऊंना छत्रपती शिवरायांचा सगळ्यात मोठा अभिमान होता स्त्रियांचा सन्मान म्हणजे शिवचरित्र माफ करा मला वर्तमानामधली परिस्थिती तशी आहे का तुम्ही विचार करा जरा मुंबईमधल्या शाळेमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार होतो अल्पवयीन मुलीवर आणि तिचा बलात्कार झाला आणि त्या अक्षय शिंदे नावाच्या त्या नराधामाचा एन्काउंटर झाला झाला ना एन्काउंटर त्याच्यावरून राजकारण पेटलं महाराष्ट्र मला एक जण म्हणला याच्याकडे तुम्ही कसं पाहता मी म्हणलं मी एकाच दृष्टिकोनातून पाहतो की त्यानं जर बलात्कार केला असेल आणि त्याचा जर एन्काउंटर झाला असेल तर ते शंभर टक्के बरोबर चूक झालंच नाही सोडा आणखीन मोकळं सांगू दोन चार वर्षापूर्वी हैदराबादमध्ये एका पुरीवर बलात्कार झाला प्रियंका रेड्डी नाव होतं त्या पुरीचं सोशल मीडियावर व्हायरल झाला तो व्हिडिओ ती पोस्ट सगळी बलात्कार झाला हैदराबादमध्ये आणि आम्ही इथं निषेध केला निषेध कुठं इथं मोबाईलमध्ये निषेध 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 कॅन्डल मार्च निषेध आणि हैदराबाद पोलिसांनी चौदा आत बलात्काराला बेड्या ठोकल्या आणि बेड्या नाही ठोकल्या तेच ठोकले डायरेक्ट बातमी वाऱ्यासारखी व्हायरल झाली हैदराबादची बातमी महाराष्ट्रात आली महाराष्ट्रातली बातमी नाशिक जिल्ह्यात आली नाशिक जिल्ह्यात त्यांनी फाड तालुक्यात आली निफाड तालुक्यातल्या आपल्या गावात आली आणि आपल्या गावातल्या या पोरानं व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं काय स्टेटस होतं हैदराबाद पोलिसांचे काळजातून अभिनंदन कारण बलात्काराचा एन्काउंटरच केला पाहिजे ही तुमची माझी काळजाची आग आहे ना लिहून घ्या लिहून घ्या लिहून घ्या या जगातलं बलात्काराचं पहिलं एनकाउंटर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय हे छत्रपती शिवरायांच्या जीवनाचं वेगळेपण आहे सगळ्यांना माहिती आहे मासाहेब जिजाऊ स्वराज्याचा विस्तार करत फिरतायत आणि खेड शिवापूर भागामध्ये जिजाऊ थांबलेले आहेत तेव्हा रांझा नावाच्या गावामध्ये घडलेली घटना सगळ्यांना पाठायचं आहे मला त्याचा इथं विस्तार करत बसायची गरज नाही रांझा नावाच्या गावातल्या पाटलानं वतनदारानं पोरीवर बलात्कार केलेली घटना इतिहासातली सगळ्यात मोठी घटना आहे आणि पहिली घटना आहे आणि त्याला कुणीतरी सांगितलं की जिजाऊ आपल्या परिसरात आलेला आहेत आणि त्यांचा मुलगा आता इथं राज्य उभं करणार आहे शिवचरित्रातलं आणखीन एक वेगळे पण सांगतो शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण मानलं सगळीकडे शिवाजी महाराजांचं नाव गेलं दुश्मनांनी शिवाजी महाराजांचं नाव ऐकलं ना तेव्हा ते, ते म्हणले आपल्याला आता सिरियस घ्यावं लागेल कारण आपला इथला कुणीतरी दुश्मन येतोय इथला कुणीतरी राज्य निर्माण करतोय पण दुर्दैव सांगू का महाराष्ट्राचं आपलेच लोक म्हणत होते नसते होत कुणी उठायचं स्वराज्य करायचं काय सोपं आहे का कोण म्हणत होते आपलेच म्हणत होते शिवाजी महाराजांबद्दल आपलेच प्रश्न निर्माण करत होते आणि हा अनादी अनंत काळापासूनचा नियम आहे साहेब म्हणून ते डायलॉग आणतात बघा ट्रकवर लिहिलेला असतंय आपलेच गद्दार उगल हे ट्रॅक्टर ते ट्रॅक्टरवालं ते ट्रकवालं सगळ्यात मोठं हुशार असते की त्याचे डायलॉग ऐकूनच मी हुशार झालोय जास्त आपलेच गद्दार हमे तो शबा आपण लुटा हे अनादे अनंत काळापासून चालू आहे शिवरायांना विरोध कुणी केला पाहिला कुणी केला आपल्या लोकांनी केला पण शिवचरित्रातला तिसरा आदर्श मी बोलत असताना एक एक आदर्श मांडून जाईल शिवचरित्रातला तिसरा आदर्श सुरुवातीला आपलीच लोक विरोध करतात पण आपलं कर्तृत्व सिद्ध झालं ना आपल्या नावावर आपलीच लोक उड्या मारतात हा छत्रपती शिवरायांच्या चरित्रातला सगळ्यात मोठा भाग आहे सगळ्यात मोठा भाग आहे हो सगळ्यात मोठा भाग आणि मी ते व्हॉट्सअपला एक मेसेज वाचला होता बरं ही सगळी करत आहे बर का जरा मोकळं बोलू का साहेब मी माझ्या गावात कार्यक्रमच करीत नाही माहितीन सांग करीतच नाही यावर्षी आमच्या पोरं म्हणले या वर्षीचं व्याख्यान तू कर पन्नास हजार मानधन घे म्हणलं एक लाख पट्टी घ्या पण मला बोलू ना बोलवूच ना आ, का मला कारण मी जर तिथं भाषण करायला ना खाली बसलेले आम्हाला तुला गावामध्ये आम्ही चडीवर फिरताना आहे काय संबंध आहे का व्हॉट्सअपचा एक मेसेज वाचला होता मी कौतुक लांबच्या लोकांकडून होतं जवळच्या लोकांचा अर्धा वेळ नावं ठेवण्यात संशय घेण्यामध्ये जातो पण एक वाक्य सांगू एकदा कर्तृत्व सिद्ध झालं ना संशयानं पाहणाऱ्या नजरा सुद्धा आदरानं झुकल्याशिवाय राहत नाहीत हे शिवरायांच्या चरित्रातलं हे शिका शिवरायांच्या चरित्रातून फक्त जय जिजाऊ जय घोषणा देण्यापुरतं चरित्र पाहू नका हे छोटे छोटे आदर्श पहा शिवरायांनी काय का। का। स्वतःचं अस्तित्व उभं निर्माण केलं अरे त्या शेतकऱ्याला कोणीतरी सांगितलं काय झालं तो म्हणतो पोरीवर अत्याचार झाला जाण मग आपला राजा झाला न्यायमाग तो म्हणला आतापर्यंत अशा कित्येक घटना घडल्या कोणाला नाही भेटलाय मला भेटणार आहे का अरे जा जाऊन तर बघ आणि सगळ्या लोकांच्या दजरेसमोर तो शेतकरी जिजाऊंच्या दरबारात जातो ना तेव्हा परिसरात ती लोक जमा होतात की आता काय होणार काय होणार काय होणार छत्रपती शिवरायांना निरोप मिळतो छत्रपती शिवराय दरबारात हजर होतात आणि मासाहेब जिजाऊ छत्रपती शिवरायांना सांगतात शिवबा तुम्ही किल्ले कमी जिंका हरकत नाही तुम्ही लढाया कमी लढा हरकत नाही तुम्ही दुश्मनांच्या मनामध्ये स्वतःची दहशत निर्माण करा नाही करा हरकत नाही तुम्ही लढाया कमी जिंकल्या काय लढाया कमी लढल्या काय किल्ले कमी जिंकले काय किल्ले कमी बांधले का काय का याच्याशी काहीही घेणं देणं नाही पण जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवबा नावाच्या राजाचं राज्य आहे तोपर्यंत कुठल्याच मायमाऊलीच्या इज्जतीला धक्का लागला नाही पाहिजे हा विचार महासाहेब दिजाऊंनी शिवरायांच्या मनात पेरला म्हणून छत्रपती शिवरायांनी स्त्रियांचा आदर केला स्त्रियांचा आदर केला आताची काय परिस्थिती आहे साहेब वफू काळे नावाचे लेखक आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि वफू काळेंनी एक फार गोष्ट सुंदर लिहिली ते म्हणतात ऐंशी वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या कठड्यावर उभी होती ऐंशी वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या कठड्यावर उभी होती पत्रकारनं प्रश्न विचारला आजीबाई न्यायालयात कस काय आणि म्हातारीनं उत्तर दिलं वयाच्या सोळाव्या वर्षी बलात्कार झाला साहेब आज त्याचा निकाल आहे अरे वयाच्या सोळाव्या वर्षी झालेल्या बलात्काराचा निकाल लागायला वयाची ऐंशी ह्यावी वाटते आणि राजाच्या त्या वतनदाराचा न्याय निवाडा छत्रपती शिवाजी महाराजांनी जाग्यावर केला जाग्यावर अरे येसाजी कंकाला पाठवून दिलं वाड्यात त्याला वतनदाराला बोलवायला वतनदार मदन वतनदार मदिरा पिऊन व्यस्तावस्थेमध्ये पडलेला आहे धुंदीत आहे आणि त्याला सांगितलं जातं तुला शिवाजी राजाने बोलवलंय आणि तो वतनदार म्हणतो कोण शिवाजी राजा आम्ही शिवाजी राजाला विजाला मानित नाही आमचा राजा आमचा बादशाह एक आदिल शहा आम्ही त्याचे वतनदार आहेत हा मुलूक आमचा आहे आणि आम्हाला तो आम्हाला बोलवणारा कोण येसाजीला राग येतो तलवार निघते परंतु राज आज्ञा नाही म्हणून तलवार पुन्हा म्यान केली जाते त्याच्या मुसक्या बांधल्या जातात आणि मुसक्या बांधून दरबारात उभं केलं जातं छत्रपती शिवराय त्याच्याकडून फक्त केलेला गुन्हा वधवून घेतात आणि मगरूर अवस्थेमध्ये मदिरा प्राशन केलेला धुंद अवस्थेतला तो वतनदार म्हणतो हो केला बलात का त्यात नवन काय अरे स्त्री म्हणजे भोगदासी आहे तिचा भोग घेतलाच पाहिजे आतापर्यंत कित्येक स्त्रियांचा भाग घेतला आमच्याबद्दल कुणी बोललं नाही आणि हा बोलणारा कोण फक्त गुन्हा कबूल केला आणि छत्रपती शिवरायांनी त्याचे हातपाय कलम केले डोळे फोडले त्याला तुरुंगामध्ये दांबून ठेवलं पहिला न्याय पहिला न्याय निवाडा बलात्काराचा ना अत्याचार करणाऱ्याचा जाग्यावर फैसला झाला जाग्यावर याच्यातलं पुन्हा वेगळे पण सांगू का शिवाजी महाराजांनी त्याला मारलं नाही हातपाय कलम केले आणि पुन्हा एक मावळा म्हणतो ओ राज हातपाय कलम करण्यापेक्षा मुंडक उडवायचं की आणि शिवाजीराजे म्हणले नाही आख्या जगाला कळलं पाहिजे की शिवाजी राजाच्या दरबारात माय माउलीकडे वाईट नजरेनं ठेवून दिलं ही साधी गोष्ट वाटते तुम्हाला वर्तमानात काय परिस्थिती आहे वाईट वाटतं अरे आम्हाला इतिहास फार कमी कमी सांगितला हे पोरांनो शिवाजी महाराजांनी बोट कापली होती कोणाची वा शाबास कोणाची किती कुठ हा जाऊ द्या काय नाही काय जेवढं सांगितलं तेवढंच भूप आहे मी एका गावात ए पोरो शिवाजी महाराजांनी बोटं कापली ती मला माही नाही आपल्याला माहित नाही माहितीच नाही पण पोरांनी उत्तरं चांगली दिली आम्हाला एवढंच सांगितलं काय शाहिस्ते खान लाल महालात झोपला होता महाराज आले महाराजांनी बोटं कापली बरोबर शाहिस्ते खान पळून गेला इतिहास धाडा संपला वर्ग संपला गुरुजी मुली ग्रह लिहून हो पोरांनी अख्खा धडा पाठ केला प्रश्नपत्रिकेत प्रश्न पडला प्रश्न पोरांना उत्तर लिहिलं पैकीच्या पैकी मार्क वर्ग इतिहासात पहिलं संपलं अरे पुढं काय आणि महाराज उठले आणि डायरेक्ट गेले का लाल महाला डायरेक्ट घुसले हा दोन महिने अभ्यास केला दोन महिने कशाचा बीजगणित भूमितीचा महाराजांनी दोन महिने अभ्यास केला काय शाहिस्तेखान झोपतो कधी शाहिस्ते खान उठतो कधी शाहिस्तेखाना शाहिस्ते सोबत कोण असतंय शाहिस्तेखानाचा सरदार कोण शाहिस्तेखानाच्या आजूबाजूला कोण असतंय कोणत्या सैनिकाची कोणती शिफ्ट चेंज होते कोण कधी ड्युटीहून घरी येतो त्याचा अभ्यास केला किती महिने त्याच्यापेक्षा अधिक केला साधी गोष्ट नाही आणि अभ्यास करून सगळी युती आखून मग महाराजांनी लाल महालावर हल्ला केला साधी गोष्ट वाटते तुम्हाला आणि जेव्हा शाहिस्ते खानाला शाहिस्ते खानाची बोटं कापली ना तेव्हा शाहिस्ते खानाचा उत्सव आता जवळ आलेला उत्सव आणि उत्सव म्हणजे काय असा नव्हता तो उत्सव साजरा करण्यासाठी ए तो उत्सव साजरा करण्यासाठी शाहिस्ते खानानं एक विशिष्ट गोष्ट मागवली होती टँकर मागवले होते टँकर कशाचे दुधाचे दारूचे मदिरा ओरो शाहिस्ते खानाचा उत्सव जवळ आला बॅनर लागले शाहिस्ते खानचे चौका चौकात <laughs> आता तेव्हा बॅनर कुठं होते आता हल्ली समजा एखाद्याचा वाढदिवसाचा उत्सव असला असंच असत ना आणि मग उत्सवामध्ये आपल्या जवळच्या लोकांना खुश करण्यासाठी वाढदिवसाच्या दिवशी काय पाचते <laughs> नाही तुम्ही काळजी करू नका मला इथं आल्या आल्या कळलं की आमचं गाव शंभर टक्के व्यसन मुक्त बरोबर आहे ना तुम्ही ग बसलं त्याच्याहून कळालं मला इथं काय परिस्थिती आहे ती आता मी इथं मंडपात फिरलो तर मला वासानं गुदमरल्यासारखं होईल असो आज आपला तो विषय नाही इकडे बघा शाहिस्ते सैनिकाचा अभ्यास केला महाराजांनी आलेली मदिरा प्राशन करून कधीही सैनिक धुंदीत आहे कधीही दीप लागतात कधीही दीप जात कधी घंटानाद होतोय कधीही शंखनाद होतोय कधीही डोलारे वाजताय कधीही तोफा वाजतायत एके दिवशी दिवे गेले आणि शाहिस्ते खानाचा सरदार म्हणला आपल्यातलाच एखादा बेवडा असेल आणि त्यानंच बंद केले असतील सवय झाली सवय सैनिकांना का की आपलीच लोक दिवे बंद करतात आपलीच लोक नगारे वाजवतात आपलीच लोक तोफा वाजवतात आणि या संधीचं सोनं केलं महाराजांनी महाराज लाल महालात शिरले साहेब सगळ्यांना परिचय विषय हा महाराज लाल महालात शिरले आणि एका सरदारानं पाहिलं तो सरदार म्हणला भागो, भागो, भागो। शिवाया शिवाया, शिवाया।, शिवाया।, शिवाया। निवान झोपलेला कानावर पडलं शिवाया उठला निघाला शाहिस्त्या पुढं महाराज माग शाहिस्त्या पुढं महाराज माग शाहिस्त्यानं उडी मारली महाराजांनी हल्ला केला बोट कापली शाहिस्त्या फरार झाला इतिहास इतका संपला नाही त्या लाल महालामध्ये त्या शाहिस्तेखानात त्या दरबारातली एक पोरगे या सगळ्या धावपळीमध्ये अडकून पडली होती एका पिंपात आणि शिवाजी महाराजांच्या एका मावळ्याला ती सापडली आणि शिवाजी राजाच्या समोर ती स्त्री उभी केली ना तेव्हा त्या स्त्रीला असं वाटलं की हा राजासुद्धा बाकीच्या राजासारखं आता माझा उपभोग घेतो की काय आणि माझा शिवाजीराजा म्हणतो ताई घाबरू नको तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही हा शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणून म्हणून शाहिस्ते खानानं त्याच्या डायरीमध्ये असं लिहून ठेवलंय शिवा दुश्मन को मार सकता है शिवा किसी को हरा सकता है शिवा कुछ भी कर सकता है मगर शिवा किसी भी औरत की तरफ बुरी नजर से देख नहीं सकता हे शाहिस्ते खानचं वाक्य आहे शाहिस्ते महाराष्ट्रातून गेला पुन्हा महाराष्ट्रात आला असा इतिहासात संदर्भ नाही आलाच नाही पण दरबारात पुन्हा एक घटना घडली असाच सरदार उठला हुजूर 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 मराठोने हमपे हल्ला बोल दिया आहे शिवा के सैनिक आहे तुफान की तर आहे तुफान की तर चले गे जाते जाते हमारे अवरोध कोठाकरे गे शाहिस्ते खान म्हणला काफिर मत बोल वो शिवा के सैनिक नहीं हो सकते नहीं हुजूर शिवा के ही सैनिक थे हर हर महादेव कहते हुए आए जय भवानी जय शिवाजी कहते हुए आए मैंने अपनी आंखों से देखा है मैंने अपने कानों से सुना है वो शिवा के ही सैनिक थे हुजूर वो अपने औरत को उठाकर लेकर चले गए और शाहीस्ते खान काय म्हणतो माहिती आहे काळजी करायचं काम नाही जरी शिवाजी राजाच्या एकाद्या सैनिकाने ही चूक केली असेल ना तर आपल्या स्त्रीचा केसालाही धक्का लागु शकत नाही कारण ती शिवाजी राजाच्या दरबारात उभी राहणार आहे हे शाहीस्ते खानचं वाक्य आहे महाराज आपल्या राजाबद्दल आपल्या राजाबद्दल कामांला शाहीच ते का ना का कामानला काहीतरी कारण असतील ना आम्हाला इतिहासामध्ये बी काही काही गोष्टी शिकवल्या अशा काही काही चुकीच्या गोष्टी बी शिकवल्या सर जरा जरा मोकळून स्पष्टच बोलतो मी ते शिवाजी महाराजांचं मोठेपण सांगता सांगता आम्ही काही बोलून जातो काही म्हणजे काही बोलून जातो ते एक आम आम्हाला लहानपणी ते सांगितलं होतं काय ते एक सुभेदाराची सून होती आणि त्या सुभेदाराच्या सुनाला बघून महाराज म्हणले अशीच आमची माता सुंदर असती आम्हीही सुंदर दिसलो असतो वदले छत्रपती साप खोटे हो हे सात खोटे तुम्ही म्हणाल महाराज कसं काय मी जे सांगतोय ते नीट आहे का मी काही बी स्टेटमेंट करणार आहे काही बी स्टेटमेंट करा मी काय राहुल सोलापूर करे काय ते दलिंदर छाप टकलं बोललो ना पण दोन चार दिवसापूर्वी त्याच्यावर बोलू पुढं आपण शिवाजी महाराज म्हणले पण अशी चामूची माता सुंदर असती अरे मी मराठीचा विद्यार्थी आहे अशीच आमची माता सुंदर असती या वाक्याचा अर्थ काय निघतो साहेब आस्ती म्हणजे आमची माता सुंदर नाही असा अर्थ निघतो ना आणि मा साहेब जिजाऊ कमी सुंदर होत्या आणि शिवाजीराजा असं स्टेटमेंट करेल एका मिनिटात सिद्ध करतो ए पोरा इकडे रे तू वर ये, ये, ये पट कुणी बी या कुणी बी या पटकन दादा एक माईक दे रे अरे या रे मी काय मारत नाही इकडे हे हे इकडे अरे दोन प्रश्न आहेत फक्त नाजूक आहेत तुझ्या गावातलेत प्रश्न इकडे इथ तू ये हा ये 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 अरे ये पटकन बक्षीस देतो मी इकडे चल हा ये अरे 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 ऐ का नाही साला चला या पटकन हा आलं टाळ्या वाजव त्याच्यासाठी पुन्हा ते म्हणेल वाया नाही था हॅलो तुझं नाव काय माय अभिनव तूच उत्तर दिल का वा आता वा वा टाळ्या वाजवा लेकरासाठी डेरिंग आहे अभिनव आता नीट आहे का माय घाबरू नको नीट आहे तुझ्या गावामध्ये पुढच्या महिन्यामध्ये एक हिरोईन येणार आहे हसू नका कोण येणार आहे हिरोईन हिरोईन कळते का तुला ऍक्टर हिरोईन कळते का हिरोईन पिक्चर कोणती हिरोईन आवडती तुला नाव सांग नाय का तुला माहितीत का नाव ए तुला नाव माहिती का बरं जाऊ दे एखादी हिरोईन येणार आहे आणि आता आज मी आल्याच्या नंतर माझं सगळं नियोजन जसं विनोद भाऊंकडे होतं होत तसं ती हिरोईन आल्याच्या नंतर तिचं सगळं नियोजन तुझ्या आईकडे कोणाकडे आईकडे घेऊ आई आई नको कोणाकडे आईकडे आईकडे आई आता स्टेजवर मला हे सगळे घेऊन आले इथं बघितलंस का तू ह तसं त्या हिरोईनला स्टेजवर तुझी आई घेऊन येणार आहे कोण घेऊन येणार आहे आई गाबर, गाबर आई घेऊन येणार आहे आता घाबर न घाबरता उत्तर द्या हिरोईन तुझ्या आईपेक्षा सुंदर आहे बर का हिरोईन आई तुझ्या आईपेक्षा काय सुंदर आहे मग बाळा तू सुंदर हिरोईनच्या पाया पडशील का आईच्या पाया पडशील आईच्या नाही रे हिरोईनच्या पडणार बा कोणाच्या पाया पडशील आईच्या का बर आईच्या पाया का पडशील हिरोईनच्या पडणार नाही कोणाच्या पडची टाळ्या वाजवा जोरात वाजवा थोडं घाबरलं होतं माझा इतिहास सांगायची आणि बिंबवायची पद्धत वेगळेच आहे कितीला अभिनव तो तिसरी तीन नऊ तुमच्या गावातलं नऊ वर्षाचं पोरग ए तुमच्या गावातलं नऊ वर्षाचं पोरग स्टेजवर येऊन माईक मध्ये म्हणत आहे हिरोईन आणि आई सोबत आल्या असताना हिरोईन किती सुंदर असू मी पाया मात्र माझ्या आईच्याच पडणार तुमच्या टाळ्या वाजल्या याचं उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे अरे हिरोईन किती सुंदर असू द्या आपल्या आईपेक्षा ती कधीच सुंदर असू शकत नाही हे जर आपल्या गावातल्या नऊ वर्षाच्या अभिनवला कळतय तर ते माझ्या छत्रपती शिवाजी राजाला कळालं नसेल का माझा राजा असं नाही म्हणला अशी चांमुची माता सुंदर असती याच्यावर वामनदादा कर्डकांचं गीत आहे वामनदादा कर्डकांनी लिहिलं काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच उन काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच उन अशी देखणी होती एका सुभेदाराची सुन त्या तरुणीला आई म्हणाला त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवा त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवा आनंदान होते हिंदू मुसलमान आई तू माझ्या आई सारखीच सुंदर आहेस कारण जिजाऊ पेक्षा जगातली कुठलीच स्त्री छत्रपती शिवरायांसाठी सुंदर असू शकत नाही शिवरायांनी काय म्हटले ते जरा नीट ऐका ऐकता ऐकता आम्ही म्हणतो काय म्हणतो क्या माता का माता सुंदर असती नाही रे छत्रपती शिवराय जिजाऊ पेक्षा दुसरं कोणालाही सुंदर म्हणू शकत नाहीत जिजाऊ सारख्याच तुम्ही माझ्या आई सारख्या आहात हे वाक्य छत्रपती हो किती स्त्रियांचा सन्मान केलाय शिवरायांनी पण हल्लीच्या काळामध्ये परिस्थिती बदलत चालली आहे वर्तमानामध्ये इथे काही भावंड बसतील शिवाजी महाराज म्हणजे आत्मसात करायचा विषय पण दादा जरा मोकळं सांगतो सध्या शिवाजी महाराज हा फॅशनचा विषय झाला काय म्हणणं आहे तुमचं शिवाजी महाराज फॅशनचा विषय झाला शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवायची कानात बाली घालायची बुलेटवर बसायचा फाट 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 टपरीवर जायचं ऍक्शन मध्ये उतरायचं पुढी घ्यायची तिकून त्याला राजे जय जिजाऊ जयजी जाऊ भरले राजेन कायचे जे जिजाऊ हल्ली फॅशन आली ना गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो टाकायचा आली का नाही दादा गाडीवर शिवाजी राजांचा फोटो टाकायचा जगदंब टाकायचं राजे डायलॉग आले जगदंब राजे मराठा शासन मराठा दरबार दोन ढाली एक तलवार बरोबर राजे पुन्हा जन्माला कायला एकदा जन्माला आले तेच उपकार फेडणं झालं पुन्हा कशाला आणि पुन्हा आले तर पहिला कडे लोट तू हा करतील टकमक टोकाचा पहिला अधिकारी तूच कारण तू एक सगळे कुटाने महाराजांना माहिती आहे राजे पुन्हा जन्माला आहे फॅशन झाली हो दादा एक वाक्य सांगू का माफ करा मला मी हे जाहीर बोलतोय काही काही जण गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो टाकता टाकला पाहिजे आपली गाडी आहे एका गावामध्ये मी आयुष्यावर बोललो एक जण मला गाडी माझी हप्ते मी फेडायलोय पेट्रोल मी टाकालोय तुला काय करायचं मी कोणाचाही फोटो टाकू टाका ना शंभर टक्के गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो टाका भावांनो पण मी तुमचा भाऊ म्हणून सांगतो ज्या पोरानं गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो टाकलाय ना ती गाडी कधीच कुठल्या फालतू ठिकाणी उभी राहिली नाही पाहिजे आणि कधीच कुठल्या मुलीला कट मारून गेली नाही पाहिजे ही शपथ घेणं होत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो टाका एका गावामध्ये मी असं बोललो ते म्हणला माझी गाडी माझा हप्ता मी काही करील कुठेही उभा करील कोणालाही कटा हानील म्हणलं ना तुला काय हानायचं ती हान फक्त एक काम कर माझ्या राजाचा फोटो काढ आणि ह्या आजाचा टाक फक्त माझ्या राजाचा काढ आणि ह्या आज्याचा टाक आणि आख्या तालुक्याला तू हा आजा काय गुणाचा आहे ते पण ज्या राजानं स्त्रियांचा सगळ्यात मोठा सन्मान केला त्या राजाचा प्रति तुम्हाला चांगली गोष्ट वाटते दादा ही खरं सांगा मला आपण काय शिवचरित्रातून शिकलो काय शिवच शिवजयंती जवळ आली की आम्ही टेम्पररी झालो गड्या माफ करा मला किती टेम्पररी झालोय आम्ही शिवजयंती जवळ आली का आमच्या डायलवर टोन चेंज होत्या मॅसेज जरी आला ना तरी तलवारी वाचतात खडा फोन जरी आला ना तुतारी तारी वाचते आणि शिवजयंती झाली केम कि तुम्ही हो चालू पुढचा सापाटा तसा आम्ही टेम्पर असंच आहे आपलं पंधरा ऑगस्ट जवळ आला ना लगेच वंदे मी बघितलं ते संभाजीनगर राहिला राहिला होतो ना पंधरा ऑगस्टच्या दिवशी देशभक्ती एवढी उसडून वाहती ना बुलेट वर काय उभा राहील इथं काय तिरंगा इथं तिरंगा काढायची गोष्ट होईल इथं तिरंगा काढाव हो का तुम्ही खरं सांगा इथं तिरंगा काढा एका ना इथं तिरंगा काढला आणि त्याला सर्दी झाली काय बोलायची गरज आहे पुढं भाऊ मी लय प्रामाणिक माणूस आहे आता मला जास्त नाही गेल्या वर्षीचा अनुभव आहे मला सतरा तारखेला म्हणजे आज वर्षीच मला मेसेज आता सुरू होते बघा मॅसेज फॉरवर्ड करा फॉरवर्ड करा फॉरवर्ड करा ती एक मेसेज असते एकोणीस फेब्रुवारी पर्यंत हा मेसेज एवढा फॉरवर्ड करा की आपला भगवा झेंडा पाकिस्तानात गेला पाहिजे काय संबंध आहे संबंध संबन्द आहे का काही सांगा मला बरं ज्या ती तुझा मेसेज पाकिस्तान मध्ये गेलाय म्हणजे तुझी चौकशी केली पाहिजे पाकिस्तानमध्ये गेला कस काय वाक्य सांगू भगवा झेंडा पाकिस्तानामध्ये फडकणं हे भगव्याचं मोठेपण नाही भगवा झेंडा जिथंय ना तिथं पावित्र्यानं फडकत राहणं हे त्याचं आपण भान राखलं पाहिजे बास काय भगवा वादळ जयंतीजवळ